योग दिन हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात यावा यासाठी एक परिपत्रक काढलेलं आहे. त्याचबरोबर ज्या काही सामाजिक संस्था आहे त्यासुद्धा आपापल्या परीने समाजामध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी हा योग दिन साजरा केला जातो. कारण की आपल्या शाळेमध्ये भरपूर मुलं आहेत, तरीसुद्धा तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे आपल्या या छोट्याखानी कार्यक्रमाला आपल्या गावचे सरपंच आदरणीय श्री बाळूभाऊ सपकाळ हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा आपल्या शाळेच्या वतीनं मी हार्दिक
चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता मेला.
वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
हरि ओम, हरि ओम.
ये धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, जहाँ हर बालक एक मोहन है और देश है मेरा, वो भारत देश है मेरा.